नमस्कार शिवशाही पैठणीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मी आज आपल्यासाठी एक जे प्युअर नंदी सिल्क आहे त्याची प्राइस बारा हजार तेरा हजार आहे तीच आता स्ती, अडीच तीन हजारामध्ये एकदम आलेली आहे बघा आपल्याकडे खूप छान आहे असं कलेक्शन आलेलं आहे आमच्याकडे त्याच पॅटर्न पण खूप छान आहे कलर वाईज पण खूप छान आहे याच्यात थोडस सिल्वर गोल्डन वगैरे आहे आणि याची प्राइस खूप कमी आहे जास्त नाही याची प्राइस बघा खूप छान असं करेक्शन आलेलं आहे आणि याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे ते अजून छान दिसत आहे बघा खूप छान कलेक्शन आहे ते बघा सिल्वर बुट्टी आहे गोल्डन बुट्टी आहे आणि काठ पण आणि वरती एक छोट काठ आहे आणि खाली मोठं काठ असल्यामुळे ते अजून छान दिसत ते बघा अंगार बघा किती छान दिसते आणि एकदम सॉफ्ट आहे बघा आणि तुम्हाला साडी कशी वाटली कमेंट बॉक्स बौक, मध्ये नक्की सांगा शिवशाही पैठणी छत्रपती संभाजीनगरला एकदा नक्की भेट द्या धन्यवाद